महाराष्ट्र बंद, सकल मराठा समाज 14 फेब्रुवारीला मैदानात. जरांगेंच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस. डोक्यानं जरांगेंनी उपोषणाचा मार्ग निवडला. पुन्हा उपोषण होत नव्हतं तर अध्यादेशाचा कायदा करण्यामध्ये चालढकल 100% झाली असती. 14 फेब्रुवारी महाराष्ट्र बंद. बंदला तुमचा पाठिंबा आहे का? आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले. त्यातच आता सकल मराठा समाजाकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. 14 तारखेला शांततेमध्ये महाराष्ट्र बंद पाळा असं आवाहन सकल मराठा समाजाकडून करण्यात आलंय. सकल मराठा समाजाकडून आज 14 फेब्रुवारीला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. मुंबईच्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात राज्य सरकारने मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या असून त्याचं परिपत्र राज्य सरकारनं काढले, मात्र त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे जरांगे पाटील पुन्हा आमरण उपोषणाला बसलेत. त्यामुळे या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी आज 14 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. त्याचे मेसेजही सोशल मीडियावरती सकल मराठा समाजानं व्हायरल केलेत. या बंदला तुमचा पाठिंबा आहे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र.